अल्पसंख्याक शाळांची सरकारी फसवणूक, विद्यार्थ्यांच्या लुटीसाठी शाळांचा घाट, अल्पसंख्याक नावाने खासगी शाळांचा गोरखधंदा. राज्यातील अल्पसंख्याक शाळांच्या नावानं खासगी शाळांचा गोरखधंदा सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शिक्षण हक्क कायद्यानुसार गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी पंचवीस टक्के प्रवेश देणं बंधनकारक असताना आता खासगी शाळांनी लाखोंचा गल्ला जमवण्यासाठी अल्पसंख्याक दर्जा मिळवून पळवाट काढत शिक्षणाचा बाजार मांडलाय. तर एकट्या छत्रपती संभाजीनगरच्या सहाशे बावीस अल्पसंख्याक शाळांमध्ये आरटीई अंतर्गत गरीब विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जात नाही. मात्र संभाजीनगरमधील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेनं लाखो रुपये फेकणाऱ्या पैसेवाल्यांच्या मुलांनाच प्रवेश देत थेट सरकारच्या डोळ्यातच धुळफेक केल्याचा आरोप पालकांनी केला आहे.
पहिल्या ज्या सा शाळा आर टीमध्ये होत्या संभाजीनगरच्या आणि त्यांनी आ अल्पसंख्याकाचं प्रमाणपत्र काढलं. प्रमाणपत्र काढल्यानंतर त्यांनी प्रमाणपत्र प्राथमिक शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे दिलं. तर खरंच त्या समूहाचे मुलं त्या शाळेत शिकतायत किंवा नाही, किमान एवढं जरी व्हेरिफिकेशन संबंधित शिक्षण अधिकाऱ्यांनी किंवा त्यांच्या यंत्रणेने, प्रशासकीय यंत्रणेने केलं तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल.
शहरापासून ते ग्रामीण भागापर्यंत खासगी शाळांचं फॅड आलंय. खासगी शाळांमध्ये वर्षाला किमान तीस हजारापासून ते दीड लाखांपर्यंतची फी आकारली जाते. यामध्ये पंचवीस टक्के आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना प्रवेश देणं बंधनकारक आहे. या शाळांना सरकार वर्षाला एका विद्यार्थ्यामागे सतरा हजार रुपये देतं. मात्र खासगी शाळांनी थेट अल्पसंख्याक दर्जा मिळवण्याचे मार्ग स्वीकारून गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण नाकारण्याचा सपाटा लावलाय. मात्र अल्पसंख्याक शाळांबाबत सरकारचा नियम काय सांगतो तेही पाहूया. भाषिक आणि धार्मिक आधारावर अल्पसंख्याक दर्जा मिळवू शकतात. पन्नास टक्के सदस्य धार्मिक आणि भाषिक आधारावर अल्पसंख्याक असणं आवश्यक. संस्था ज्या अल्पसंख्याक समुदायासाठी तयार करण्यात आली त्यापैकी एक्कावन्न टक्के विद्यार्थी असणं बंधनकारक. दोन हजार नऊ ते दोन हजार बावीस तेरा वर्षात दोन हजार सातशे एकोणनव्वद शैक्षणिक संस्थांनी अल्पसंख्याक दर्जा मिळवला. दोन हजार नऊ आरटीईची अंमलबजावणी सुरू होताच सहाशे चौतीस शाळांना अल्पसंख्याक दर्जा प्राप्त. प्रत्यक्षात मात्र या निकषांना उडवून लावत शाळांमध्ये त्या त्या समूहाचे पन्नास टक्के विद्यार्थी नसल्याचं उघडकीस आलं. भाषिक आणि धार्मिक आधारावर अल्पसंख्याक विद्यार्थी नसतानाही खासगी शाळांचा हा गोरखधंदा सुरू असल्यानं त्यावर Saam TV नं सवाल उपस्थित केले आहेत. संबंधित समूहाचे पन्नास टक्के विद्यार्थी नसताना शाळेला अल्पसंख्याक दर्जा कसा मिळाला?
नियमबाह्य खासगी शाळांवर शिक्षण विभागाची कारवाई का नाही? शिक्षण विभाग नियमबाह्य शाळांना अभय का देत आहे? साम टीव्हीनं शिक्षण विभागातील गैरप्रकार समोर आणल्यानंतरही शिक्षण विभागानं तक्रार आली तरच कारवाई करू असं म्हणत आपलं कातडी बचाव धोरण अवलंबलंय.
अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळांमध्ये आर टी ई प्रवेश किंवा इतर काही ज्या काही समस्या असतील किंवा ज्या तक्रारी प्राप्त होतील त्या अनुषंगानं शासन निर्णय, अल अल्पसंख्याक संस्थांचं बायलॉज या सर्व बाबींचा अभ्यास करून प्राप्त तक्रारींची चौकशी करून नियमानुसार कारवाई करण्यात येईल.
राज्यात तीन हजारापेक्षा जास्त खासगी शाळांनी अल्पसंख्याक दर्जा मिळवून सरकारची फसवणूक सुरू केली आहे. त्यामुळे शिक्षण विभाग या बोगस शाळांवर कारवाई कधी करणार आणि गरीब विद्यार्थ्यांच्या हक्काच्या पंचवीस टक्के जागा कधी मिळवून देणार याकडेही लक्ष लागलंय.
मागेल त्याला अल्पसंख्याक दर्जा देणाऱ्या अल्पसंख्याक विभागाची आता चौकशी झाली पाहिजे. इतकंच नाही तर अल्पसंख्याक दर्जा घेऊन सुरू असलेल्या शाळांवर कारवाई करीत नसल्यास शिक्षण विभागाचीही चौकशी झाली पाहिजे. तेव्हाच कुठं सर्वसामान्य गरीब विद्यार्थ्यांना न्याय मिळेल. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam T V, Chhatrapati Sambhajinagar.